पहला प्यार है, पहली पहली बार है.
आता असं करा, असं तिला पकडा तिकडं दोन्हीच्या ह्याच्यात.
Anyone I know.
Hello, एका नवीन ब्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज पुन्हा एकदा मी साडी नेसून तयार आहे. कॉटनच्या ज्या काही साड्या आणल्या होत्या त्यामधल्या दोन साड्या वेअर करून पाहायच्या बाकी होत्या, तर आज ही वेअर केली आहे कारण निमित्तही तसंच आहे. आमची जी काही किटी सुरू होती ना, तर त्यापैकी आज लास्ट पार्टी आहे. आणि जी होस्ट आहे अर्चना, माझी मैत्रीण, तुम्ही पाहिले तिला बऱ्याच वेळा व्लॉगमध्ये, जी साडी लवर आहे स्वतः, आणि तिने आज थीम ठेवली आहे कॉटनची साडी विथ स्लीवलेस ब्लाऊज. तर मी घातलाय स्लीवलेस ब्लाऊज आणि ही साडी. ॲक्च्युली माझ्याकडे जो काही कॉटनचा शर्ट आहे त्यावरती मी ही साडी नेसली असते तर अजून छान दिसली असती, कारण जो काही हा ऑनलाईन ब्लाऊज ऑर्डर करून मी उद्योग केला आहे तो इतकासा काही फिटिंगला छान नाही आहे. मी रेफर नाही करणार, रिकमेंड नाही करणार की तुम्ही हे घ्या. ऑरेलिया नावाचं जे काही इन्स्टावरती एक पेज आहे त्या पेजवरून मी 1500 रुपयाचे 3 समथिंग काहीतरी ब्लाऊज ऑर्डर केले होते. तर मी असं सांगेन तुम्हाला की अजिबात त्या पेजवरून हे जे ऑफरमधले ब्लाऊज आहेत ते घेऊ नका, अजिबात चांगले नाही आहेत. त्यांचा ना कपडा चांगला आहे ना त्याचं फिटिंग चांगला आहे. हा एकमेव आहे ज्याचा कपडा चांगला रिसीव्ह झाला आहे, बट फिटिंग एकदम भंगार आहे. इथे काही तो कट आहे, ही जे काही हे जे काही हुक्स आहेत, हे बसणारी ही जे काही प्लेट बिलकुल चांगलं नाही आहे, बिलकुल म्हणजे बिलकुल. माझे पैसे वेस्ट गेलेत, तुम्ही पैसे वेस्ट घालवू नका. मी जो काही हा बेसिक मेकअप करते ना तो आवडतोय बऱ्याच जणींना आणि तशा कॉमेंट येतात मला की ताई तू मेकअप प्रोडक्ट कोणते यूज करतेस आणि तुझं सध्याचं हेअर केअर रुटीन काय आहे किंवा तू मेकअप कसा करतेस हे नक्की शेअर कर. तर हो, मी एक तसा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे नक्कीच. बघा मी कशा पद्धतीनं हा असा मेकअप करते. ओके, तर चला निघूया. 1 वाजता बोलवलंय आणि चक्क 1:45 झालेत तरी मी घरीच आहे. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलंच की चक्क तिनं जेवण ठेवलंय. हो, लंचसाठी बोलवलंय तिने. तुम्ही पाहिलं असेल जे जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत की आम्ही सगळ्यांनी 4-5 वाजता पार्टी ठेवलेली, कारण आम्ही स्नॅक्स देत होतो, बट हिने चक्क जेवण ठेवलंय. हां, बघूया, एन्जॉय करूया. <laughs> मॅचिंग झाले कविता तुझं आणि माझं.
छान वाटायला मला तुमची साडी आवडली.
साडी चांगली आहे ग, बट ब्लाऊज नाही इतका काही चांगला.
पण दुसरं नाही का घ्यायचा?
तिने आज स्लीवलेसच सांगितलंय ना.
हां.
It's you.
Sunaina, तू क्यों छुप रही है? आ जाना.
कितने दिनों के बाद मिले हैं सच में.
येस, काम.
कल भी बहुत प्यारी लग रही थी सच में.
Thank you, thank you dear, thank you.
वो हमेशा लगती है.
आई हाय हाय, साडी लवर, साडी.
हाय मेरा पोपट. ये
आपने बुलाया इसलिए आए हैं तो काम भी बताइए.
खाना खाने के लिए ये बहुत दूर से आई है.
चला, अर्चनाचं सुंदर असं घर दाखवते मी तुम्हाला आणि हे दुसऱ्यांदा दाखवते. हां, या अगोदर मी सुनैनासोबत एकदा आणि अर्चनासोबत एकदा आले होते, ज्या वेळेला मी तिच्या बेंगलोरमधून घेतलेल्या सुंदर अशा सिल्कच्या साड्या दाखवल्या होत्या. तर प्रिया मात्र आज पहिल्यांदाच आली आहे. आम्ही किटीसाठी भेटलो, पण इतर ठिकाणी बाकीच्या मैत्रिणींच्या घरीच भेटलो. हिच्या घरी प्रिया पहिल्यांदा आली आहे, पण मी 2-3 वेळा येऊन गेली आहे आणि हिचं घर मला खूप आवडतं, खूप सुंदर आहे. हा 3 BHK आहे बरं का. हॉल तुम्हाला बऱ्यापैकी मोठा दिसत असेल आणि तिनं सजवलाही छान, अगदी खूप असं वॉर्म असं फिलिंग येत होतं.
हाय हाय, प्यारी लग रही है रे.
पानी पिला दिया, सुबह से पानी नहीं पिया मैंने. काम काम काम.
आप भी एक नंबर ब्यूटीफुल.
आई, thank you, thank you, thank you, thank you.
कल पिए ना.
आम्ही तिघी फॉलो केलेल्या स्लीवलेसवाल्या इकडे बसलोय आणि त्या स्लीववाले ब्लाऊज घालून असं इवन ऑड होऊन आलेल्या आहेत त्या, पण तरीही सुंदर दिसत
बेस असा आहे ना.
पण सगळ्या जणी आल्या, ड्रेस मध्ये नाही आल्या, महत्वाचं.
आहेत आणि आम्ही त्यांना ऍक्सेप्ट केलेलं आहे. <laughs> जणू काय आमच्याकडे ऑप्शनच आहे दुसरा.
नहीं, अर्चना ने साड़ी बोला है तो साड़ी मला.
हेल्प करना है क्या? कुछ हेल्प करना है?
भैया देखो, जो इसकी हेल्प है ना वो है ना यही कर सकती है.
भांड माझं आवडीचं आहे,
हा ना, किती क्यूट आहे.
हे काय करते तू ते?
माझं फेवरेट भांड आहे. ये स्वीट डिश को तड़का लगा रहे हैं.
स्वीट डिशला तडका मी आयुष्यात कधी लावलेला नाही.
अरे वा, तुपामध्ये आवडलं आणि ते पण आवडलं पितळीचं.
हे ना.
ए, तिच्याकडे कलेक्शन सुंदर आहे, मी लास्ट टाइम पाहिलं होतं.
हा, अजून मी डिस्प्ले नाही केले बाकीचे, कारण घासलेले.
हे बघ. ए, तरी सुद्धा छान वाटतात बरं का. ए, संगीता कुठे आहे?
तिकडनं ओपन येते.
रेखा, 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 रेखा.
वो उनको मेरे हाथ का पता है ना. तडका बघितला नाहीस ना, आता लावतीये मी म्हणून तुला.
नाही ना. हा, आणि खरं सांगते मी, हा, मी नाही बघितलेला, प्रामाणिकपणे सांगते मी.
लगा दो सुना है ना, तडका लगा दो.
नहीं नहीं, तुम लगाओ भी, तुम्हारा तड़का तुम लगाओ.
अरे यार,
आणि या स्वीट डिशला काय म्हणतात तेही सांग.
मस्त दिसतंय.
ह्याला हुगी म्हणतात, स्वीट हुगी.
हुगी कर्नाटकचा आयटम आहे का हा?
हो.
सगळं कर्नाटक स्पेशल आहे आज.
ओके. वाव.
ये तुम लोग के मोबाइल में
आहा, काय सुगंध यायला लागलाय. Wow.
समझ में नहीं आता.
बंद करो सुगंध, ट्रैप करो.
Yes yes yes, thanks Archu.
<laughs>
इतकं
Please keep it outside Priya. तिला मॅचिंग पण होत ते.
आता मोठं होऊनच जायचं 1-2 किलो.
पैसा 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 पैसा.
चल ऐश कर ले, शॉपिंग पे चलेंगे, चल.
चल चल, कहाँ उड़ाना है बोल.
हाँ चल, साड़ी ही लेंगे, चल.
चलो, भूख लगी, चलो. जास्त लोक असल्यावर
नाही, असं छान वाटतंय.
मुझे बाल खोल के फोटो निकालना है.
भारतीय बैठक टाकूया आपण खाली. तर आता मी जेवायला बसतोय
हो गया क्या सब?
खोलो.
आणि सुनैना अजून बनवती इकडे.
हाँ, कुछ भी नहीं.
कुछ भी नहीं ना, बनाती है ना, बना रही है.
टाइमपास.
कब से वेट कर रहे हैं हम.
मेरी साड़ी साड़ियाँ नहीं है.
दर्शन दे दे संगीता, दर्शन दे दे रे. कब से वेट कर रहे हैं हम तेरा.
हाय चांद छुपा.
हाय आई ग, हाय काय.
किती लगे? अच्छा ठीक.
मैंने बताया था, उसने बताया, लेकिन
ए संगीता, बहुत प्यारी लग रही है रे.
ओह my God,
चल थोड़ा सा डांस हो जाए, थोड़ा सा डांस हो जाए, चल.
हाय हाय, शर्मा भी रही है.
लो डांस कर लिया.
हाँ, भूख भी लगी है, बहुत भूख लगी है.
और करना है, और करना है. हमने सलमान खान के गाने.
अरे चटनी जाओ जाओ बोल दो. बाकी सब बोलूं मैं चटनी के लिए नहीं बोलूं.
जवळपास 2:30 वाजत आले होते हां. आता जेवण करायचं आहे, भूकही लागली आहे, पण मस्ती काही संपत नाही आहे. सॉंग्स इतके सुंदर सुरू होते ना, म्हटलं चला आपणही थोडंसं नाचून घेऊया.
बनाई इसने.
खूप छान ना?
यम्मी डिलिशियस.
अरे प्लेट का फोटो खींचो यार.
केलाय.
स्वीट डिश है हुग्गी. This is rasam, onion tomato chutney with ginger garlic आहे.
की rasam, okay, onion and tomato. हाँ,
ती पण onion tomato chutney but with पुदिना आहे.
colour fresh fresh लगा है आपके ऊपर.
ही खिचडी, अप्पे, पापड
चटनी डाली
और ये है अर्चना और ये है सुनैना, जो आज की शेफ और एक शेफ की असिस्टंट.
और डोसा आ रहा है.
असिस्टेंट छोटी वाली, माइक्रो माइक्रो.
नहीं नहीं नहीं,
डोसा गरम गरम मिळणार आहे हां. म्हणजे लिटरली ही सुनैना आणि अर्चना तिकडे गरम गरम डोसा बनवत होत्या आणि आम्हाला सर्व करत होत्या आणि हे सारंच जेवण इतकं टेस्टी झालं होतं.
जेवायला बसलोय काय? हा, आम्हाला भूक लागली आहे, आम्ही जेवायला बसलोय आणि या बाकीच्यांचं काय चाललंय बघा.
मैं अभी आई हूँ.
बघा गोंधळ बघा यांचा गोंधळ. खायचा प्यायचा बिलकुल नाहीये. हा,
कितनी अच्छी करता है. एक कर, एक कर, एक कर, एक कर.
thanks Archana.
खरंच पुन्हा एकदा मनापासून thank you Archana. इतके टेस्टी पदार्थ झाले होते, काय सांगू. मी खूप दिवसांनी एवढं खाल्लं, म्हणजे ना माझ्या लिमिटपेक्षा जास्त खाल्लं, मी लिटरली दुप्पट खाल्लं. जी काही स्वीट डिश हुग्गी केली होती ना, ती तर मी 3 वेळा घेऊन खाल्ली हां.
अर्चना, खाऊन बघ बरं कसं झालंय, जरा सांग.
हो, I am very good critic. क्या बोलेंगे, बातचीत करेंगे.
तू मला त्रास देती, सुबह सुबह बुलाती और खाना बनवाती.
मैं तेरे को त्रास देने के लिए कितना सब की.
बट एंजॉय की कि नहीं की ये बताओ.
नहीं, मैं तो आकर सो गई थी.
जो तू त्रास लेकू लेकू ये जो चटनियां बनाई ना, लई भारी लग रही है.
हाँ है ना,
बहुत ही भारी.
खाओ मियाँ, काय को शर्माती जी.
हाय, हाय, हाय.
मैं बनाती, तुम खाती, तुम तारीफ करती.
कसं झालंय? हा अर्चू, कसं झालंय ग मग?
मस्त.
एकदम छान ना?
आवडलं मला.
अन्नपूर्णा आहे, आहे इकडे आहे. जेवण झालंय बरं का.
हाँ ना, तू ही गोरी गोरी दिख रही है.
जेवण झाल्यानंतर आता हा पुन्हा सेकंड राऊंड सुरू आहे फोटोंचा. बघा.
कुछ फोटोज में होता है इसमें ले ले ले.
अरे बापरे. अच्छा. हाँ, तो तेरे ऊपर ही हो रहा है.
खूप टेस्टी, खूपच टेस्टी जेवण होतं, खूपच. काय सांगू तुम्हाला, काय सांगू. हाय हाय हाय.
इसके पीछे
झालं तुझं नटून करून नटून.
अलग अलग.
हीच ती कुक आहे जिच्याबद्दल मी बोलत होते आत्ता.
ये मेरा हाथ तो देखो गंदा लग रहा है.
इथून व्ह्यू दिसतोय असा, आमच्या सोसायटीचा व्ह्यू बघा.
बस चला.
आणि इकडे हा व्ह्यू
बस बस आता.
आणि इकडे पुन्हा photo session.
You know that I lie when I say that I'm fine.
मग आता एवढी जबाबदारी घ्यायची म्हणजे काय सोपं आहे?
एवढं करून पण ती अशी फ्रेश आहे एकदम. मला नाही वाटत ती थकल्यासारखी.
नाही, मला पण नाही वाटत आहे मी थकल्यासारखी.
नाही, फ्रेश आहेस.
नाही, पण जशी नेहमी दिसते ना बाहेर आपण भेट.
हा नाही नाही
दुसऱ्यांच्या घरी
अरे, जिम्मेदारी नसते ना
नाही, थोडस
हा
दुसरीकडे.
जबाबदारी, हा जबाबदारीचं थोडस तिला ते चेहऱ्यावर थोडस दिसतंय.
एकदम रिलॅक्स असते. हा हा हा, जबाबदारी.
हा तुला ते म्हणायचं असेल.
हा, एक्झॅक्टली तेच आहे.
हा
Anyone I know. Darling, we have been to hell.
सीधा ही पड़ना चाहिए ना.
हा.
गेम सुरू झालाय.
सीधा पढ़ना चाहिए मतलब सीधा
ऐसे खड़े रहने
अरे बॉटल खडी होनी
खड़ा होना चाहिए.
ए थोडं जास्त पाणी झालं, कमी करते का
चाहिए.
कडू.
थोडं? किसी से हो रहा है कि देखो, नहीं तो गेम चेंज करवाते हैं.
या तिघींचा प्रयत्न बघून मी तर ठरवलं हा गेम नाही खेळायचा आणि शेवटी हा कोणालाच जमलेला नाही.
मीटिंग है मेरी 4:30.
ओय काढ ग व्हिडिओ.
अगं का चालू आहे केव्हाच.
लाया लाया लाया.
प्यार का तोहफा तोहफा.
हिने ना खूप ट्रायल.
कोणता घेऊ ग? मला चॉईस है, रुको मुझे चॉईस
हा
हाँ,
दिया है.
हा हा हा
मैंने बहुत मेहनत की,
उसने ज्यादा ट्राई किया है.
मैंने भी ट्राई किया था इससे ज्यादा.
हाँ, तुमको भी है.
हम दोनों ने बहुत मेहनत की.
हाँ, ऐसे कर ऐसे कर.
एवढे फोटो काढले काही वेगळं आहे का?
झालं झालं करून घेतला चॉईसनी.
झालं.
अर्चना, अभी ये बोलो कि किट्टी के पैसे से क्या खरीदने वाली है?
साडिया
ए लाओ ना, आम्हाला पण लाओ ना.
साडिया साडिया साडिया.
तिकडे बस.
अब इस पिन के लिए साड़ी कौन दिलाएगा इस कलर की?
म्हणजे तुला साडी हवी ते पिनसाठी?
ये इसमें से ही पहनी हूँ.
म्हणजे या नाल्यासाठी घोडं पण द्यायचं तिने.
अगं नाले नसतो ग तो.
आ?
ये वाला पिन है, ये पिन है, इसके लिए साड़ी कौन
मग नालाच असतो ना.
हा, माझं
दिलाएगा रे बाबा?
ए नाल्यासाठी घोडं.
नाळ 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 आहे ते.
घोड्याच्या ह्याला असतो.
नाल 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 नाल्यासाठी म्हटलं मी.
तू नाल्या म्हटलं त्याला नाल्या.
नाल नाल मीन्स घोड़े के पैर को नीचे ऐसे लगाते ना, आयन का, लोखंड का.
नाड नाड नाड. ओय चल ग, मी जाते, बाय.
ए मला गिफ्ट द्या की.
घ्या की.
घ्या की.
दे दो कौन सा भी.
चलो, all of you, bye, फिर से मिलते हैं.
Bye bye partner, bye.
अच्छा वाला मिला.
Matching के लिए
Thank you, thank you.
Sayonara, फिर कल फिर मिले.
फिर मिलेंगे, सायोनारा.
चलो, मैं भी चलती हूँ.
ला तुझा म्हणजे.
तू
एक मिनट हा.
हाँ, ऐसे मैं भी ऐसे करके जाऊँ?
तुम लोग शायद कुकू लगा देती हूँ.
नहीं रे, शर्म आती है मुझे.
मत शर्मा, मला लावते.
करते ना.
चांगलं केलंस तू.
हे तुझी पर्स.
सायोनारा, फिर मिलेंगे,
सायोनारा,
हे पर्स
फिर आना.
कल फिर आऊंगी मैं, सायोनारा.
सायोनारा.
तिची ग, तिची.
माझी पर्स,
आती और बल खाती.
कल फिर आऊंगी मैं, सायोनारा, सायोनारा.
सायोनारा, सायोनारा, सायोनारा. मैंने भी लिया.
चलो लवकर.
रडू नको, आम्ही येतो. अर्जू, रडू नको.
लव you all.
अर्जू, रडू नको, आम्ही येणार आहे परत. रडू नको, रडू नको, आम्ही लगेच येतो.
नक्की अर्चना.
मला रडू येतं मला.
नाही नाही, तू आमच्या घरी येऊन आम्हाला डिश शिकवणार आहेस.
शुअर.
मी तुझी स्वीटवाली ट्राय करते.
मी स्वीट वाली मग लगेच करते, तुला बोलवते पण त्यासला.
हां, मी पण, मी पण.
तू इंग्रेडिएंट्स रेडी कर.
ए दंगा करून झाला, खाऊन झालं. प्रीतीची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे म्हणून मी घरी आली आहे. त्याला काहीतरी द्यावं म्हटलं बनवून गरम गरम, तर तो ऑलरेडी घेऊन खात बसलाय. प्रितीश, देऊ काय बनवून? मग मी काय परत जाऊ अर्चनाकडे? तुझ्यासाठी मी आले होते. चला, एक छानसं रील बनवते.
कशी वाटली मग तुम्हाला पार्टीमधली आमची धमाल? खरं तर मला थांबायचं होतं हं, अर्चनासोबत खूप सारी मस्ती करायची होती, गप्पा मारायच्या होत्या, पण कालपासून प्रीतीचं ना डोकं दुखत होतं, खूप जाम होतं डोकं त्याचं, सर्दी येणार आहे I think. त्याने काल ट्युशनला सुट्टीसुद्धा घेतली होती, त्यामुळं कधीही सुट्टी नाही घेत तो, पण घेतली होती बिचारा. म्हणून म्हटलं चला गरम गरम काहीतरी त्याला बनवून खाऊ घालूया म्हणून आले होते मी.
अल्टरेशन करून सुद्धा हा ब्लाऊज ओके झालेला नाही. याची इथे जी काही त्यांनी ही कट डिझाईन दिली आहे ना, ती सतत अशी वरती पळतीये, म्हणजे नाही आहे कम्फर्टेबल, बिलकुल नाही आहे. मी तुम्हाला म्हटलं ना, अजिबात त्या साईटवरून ब्लाऊज वगैरे घेऊ नका. एक छानसा ना माझा जो काही माझ्याकडे एक पुला बाजारमध्ये शिल्पजीत नावाचा एक ब्रँड आहे एका लेडीजचा, तर तिच्याकडून मी जो ब्लाऊज स्लीवलेस, सॉरी, तिच्याकडून जो मी एक ब्लॅक कलरचा स्लीवलेस घेतला आहे ना, एकदम छान क्वालिटी आहे. आणि कल्पनाने पण बाजूच्या पुला बाजारमधून सेम तसाच एक पिंक कलरचा आणला, तर त्याचीही सेम क्वालिटी वाटली मला. तर आता तशा क्वालिटीची, म्हणजे एक 900 रुपयाला एक मिळतो तो, तशा क्वालिटीचे पिंक, रेड, व्हाईट असे घ्यायला हवे. वाया गेलेत पैसे.
तर चला, आज मी मुद्दाम अजूनपर्यंत साडीतच थांबली आहे, कारण मला आहोंना दाखवायची आहे की ही कशी दिसते आणि तशी ही खूप खूपच कम्फर्टेबल आहे. म्हणजे मी यामध्ये सगळं कामं वगैरे आरामात करू शकते. हे बघा, आता हे याला फिटिंग म्हणायचं का? त्या टेलरची तरी काय चुकी. हा कट दिसतोय तसा बरा, हे बघा, पण याची पट्टी आहे ना अशी ना, बहुतेक इथे ज्यांना जास्त मांस असेल ना त्यांना ते परफेक्ट बसेल असं मला वाटतंय. माझी वरती पळतीये. <laughs> मी काय विचार करत होते माहिती आहे, जेव्हा ही साडी होती अंगावरती आणि सगळी काही कामं करत होते मी, मला असं वाटत होतं थोडंसं स्वतःला चॅलेंज द्यावं का आठवडाभराचं, की आपण रोज आठवडाभर एखादी कॉटनची साडी नेसायची. विचार करते मी, बघूया जमलं तर पाहालच तुम्ही व्लॉगमधून. पण दिवसभर साडीमध्ये खरंच ज्या बायका राहतात ना, कौतुक आहे त्यांचं, हं, अगदीच कौतुक आहे. संध्याकाळचा दिवा लावताना देवासमोर मी नेहमी गणपतीचं स्तोत्र बोलत असते. तुम्ही काय बोलता नक्की मला कॉमेंट करून सांगा हं. कितीही काहीही असू द्या, बाईच्या जातीला काम काही चुकत नाही. आता दिवस एन्जॉय केला खरा, पण संध्याकाळची ही कामं रोज भांडी मांडायची म्हणजे मला ना खरंच खूप बोर होतं आणि खूप बोरिंग वाटणारं हे काम आहे. पण आज साडीमध्ये मला हेच काम इंटरेस्टिंग वाटू लागलं होतं. अगदी मन लावून भांडी मांडायची सुरू आहेत माझी, पाहताय तुम्ही. तोपर्यंत आहोसुद्धा आले. चला आता आहोंच्या सोबत बसून थोड्याशा गप्पा मारते आणि मग बघू पुढचं पुढं. वातावरण तर इतकं सुंदर झालं होतं बाहेर, माहिती आहे, म्हणजे ज्या वातावरणात फोटो छान निघतात ना असं, म्हणजे एक असं वॉर्म असं सोनेरी असं ऊन पडलं होतं. एक दिवसभर एन्जॉय केलेला चेहरा,
आणि एक दिवस काम करून, थकून, भागून, ट्राफिक सहन करून घरी आलेला चेहरा.
कोणासाठी काम केलंय, थकलाय बागलाय,
प्रपंच प्रपंच.
<laughs> आणि यांच्या जीवावरती ऐश करणारी मी.
असतं एखाद्याचं नशीब.
हा, माझं नशीब आहे की माझा नवरा MNC मध्ये इंजिनियर आहे. आणि तुमची बायको?
बायको जिंदा दिल, तुस्त चुस्त,
मीन्स
आवारा पंछी,
<laughs>
मन की मालकीन.
नशीब लागतं ना त्याला.
येस.
चला, व्लॉग एंड करायचा. प्रितिशला घेऊन फोटो काढायला जायचं आहे.
काय काय काय?
7:15 झाले आहेत. माझ्या थायरॉईडचे टॅबलेट संपलेत. मला ना बाय the way 100 mgची tablet चालू आहे बरं का. तर आमच्या दोघांच्याही लक्षात नाही की टॅबलेट संपले आहेत. आज ओपन करून पाहते मी तर एकही टॅबलेट नाही. मग काय, 75 mgची दिली आहे आवडणी मला काढून. आणि चला मग, उद्या भेटते पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा. फुकट आहे ते. <laughs> Love you all, bye.